मला असं वाटतं की जरांगे पाटील डीडी नावाचा रोग झालाय. देवेंद्र द्वेष हा फक्त करायचा, आम्ही हेच करणार, मग आम्ही तीनशेच पाडणार.
कवर थुके खा थुका चाटे तो म्हणा लोकांचा बांडगोळ्या. devendrafadnavis पाय चाट्यो नाही तर त्याचा गु खाय. तू त्याच्या पाय चाट्यो, थुका चाट्यो, त्याचा गु खाजाय उची कर रोज मुठभर. तुला मागात पडन ते लाड्या का कोणी तू. माकडा कुठं शेण खातो आणि कुठं बोलतो. तो या तोंडावर मुत म्हणलं तरी एका मराठ्याचं मुतायचं नाही. तुला लय प्रेम आहे ना devendrafadnavis संग लग्न कर.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भाजप आमदार प्रसाद लाड यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. प्रसाद लाड यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी खरपूस समाचार घेतला. प्रसाद लाड, माझ्या नादी लागू नको. तुला जर फडणवीसबद्दल एवढं प्रेम आहे तर त्याचा थुका चाट, पाय चाट किंवा त्यांचा गू खाय, पण माझ्या नादी लागू नको, तुला महागात पडेल. लय फडणवीस फडणवीस करतो, फडणवीस सोबत लग्न करून घे भांडगुळा, असं म्हणत जरांगे पाटलांनी लाड यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. पाहुयात मनोज जरांगे पाटील यांनी नेमकी काय टीका केली ते.
जरांगे पाटील साहेब देवेंद्रजींचा नाव घेऊन द्वेष करतायत. मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डीडी नावाचा रोग झालाय. हा डीडी नावाचा रोग हा त्यांना पसरवून टाकलेला आहे. देवेंद्र द्वेष हा फक्त करायचा, आम्ही हेच करणार, मग आम्ही तीनशेच पाडणार, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार. एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे.
प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
ते कोण आहे बांडगुळ आता? ते कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुका चाटे तो म्हणा लोकांचा बांडगुळ्या. हा माया नादावर नको पडू. हा तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा अख्खे राख लागन. हा तुला गवऱ्या सुद्धा नाही खाता यायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तो कोण आहे ती? तू तुपल्या अवकातीत राह. devendrafadnavis पायाचा ठेव नाही तर त्याचा गुख आहे. हा माझ्या नादी नको लागू तू. हा मी तुला म्हणतो का काही? तुला का का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे आणि काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. हा, तू आम्ही म्हणलो का तुला तू असं का मागू तू? तू त्याच्या पाया चाट्यो, थुका चाट्यो, त्याचा गु खाजाय उची कर रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठ्या ढवळाढवळ करू नको. तुला मागात पडन ते लाड्या का कोण आहे तू? हा लाडे आणि गुलाबी जमत नाही मायापाशी. हा असले झिंगूर झांगूर लय येते आणि लय जातेत. हा तू मला तसल्या मला म्हणजे माझं डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकातीत राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि काय बोचा झाला कोणता सांगत जातो नको मला तू. हा तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू devendrafadnavis संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या.
हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एस पीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याचे काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते devendrafadnavisने का केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातो आणि कुठं बोलतो, त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा थोका? भंगार सगळ्या दुनियाचं तू. माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरग आलाय आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तो, चल ये इकडं. लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल. हा, असं काम असतं. तू यासारखे थुके चाटीत नाही आम्ही devendrafadnavisचे. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकवर खातो मोठा होतो. हे बघ, हे पोरग आहे, याचं नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा ह्यो, परभणीचा. ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो devendrafadnavisचा एस पी, चारशे पोरं आहेत असे मराठ्याचे, ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का चारशे पोरं? ए devendrafadnavisची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा, तो हा devendrafadnavis मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी ला-, जीव तळतळतोय. कशाला तळतळत घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या devendrafadnavisचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोरं मराठ्याचे? मराठे परवडायचे नाही तुला. कोण लाडे का गोड्या आहे तू कोणचा परवडायचे नाही तुला. अ, मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय, मला जात मोठी करायची. झालं त्या पोराचं वाटोळं. कशाला दिलं रे एसीबीसीतून दहा टक्के आरक्षण? devendrafadnavis आणि devendrafadnavis करतो बार बार. ही तळतळी आमची. लावते पोरं घे एसीबीसीतून, तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. घे ते पोरं, दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कुणबी प्रमाणपत्र आहेत, एसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू. कशाला प्रमाणपत्र दिले तो या devendrafadnavisने सरकारनं आम्हाला?
प्रमाणपत्र नसणारा लाद घेता भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसलं ते? तो ह्या तोंडावर मुत्त म्हणलं तरी एका मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाहीत ते कशाला थुकासाठी तू रे बरंच? तुला लय प्रेम आहे ना devendrafadnavis संग लग्न कर. इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच उगाच. हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. लाड्या गाचपाण्या कुठून आला तू? तू मराठ्या संग खेटू नको. हा तुला शा शानपणानं सांगतो, खेटू नको. पैशाचे मस्ती असन, पैसे फेसे पुरत नसतात मराठ्या पुढं. शाना होय. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतेत का? दिसतेत का रे कोणाला? बघत आहेत कधी? प्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घाल नका आमदार. हा तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी. तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला चौथी वेळ आत्ताच्या आता चौथ्यांदा सांगतोय आता. मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाहीत, तुमच्याकडे निघते बरं का. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात, मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका फडणवीस साहेब. तुम्ही मजा बघू नका आमच्या मारामाऱ्या लागलेल्या. मराठे जर खवळले ना गय करणार नाहीत.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.